कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत श्री अंबामाता हॉल, ब्राह्मणाळी, नेरळ येथे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका. नेरळ पोलीस ठाण्यात विराजमान झालेल्या लाडक्या गणरायाला पोलीस कर्मचाऱ्यांकडून निरोप देण्यात आला. घोड्याच्या रथावरून पोलीस ठाण्यापासून गणेश घाटापर्यंत बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. पारंपरिक वाद्यांच्या ठेक्यावर आणि डीजेवर ताल धरत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी आरोळी ठोकत पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी थिरकत होते. दरम्यान विसर्जन स्थळी गणरायावर पुष्पवृष्टी करत लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. एरवी प्रत्येक सण उत्सवात तसंच गणेशोत्सवातही चोवीस तास ऑन ड्युटी असणारे पोलीस कर्मचारी आपले कुटुंब विसरून गणेश भक्तांचं रक्षण करत निर्विघ्नपणे सण उत्साहात पार पाडण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे त्यांना कुटुंबासोबत उत्सव साजरा करता येत नाही. यंदा मात्र नेरळ पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकारी वर्गाने गणेश विसर्जनावेळी मनमुराद ठेका धरत उत्सवाचा आनंद लुटला. नेरळ पोलीस ठाण्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गणेशाची स्थापना करण्यात आली होती. दहाव्या दिवशी पोलिसांना सर्वत्र बंदोबस्त असल्यानं बंदोबस्त झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी पोलीस ठाण्यातील गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं होतं. विसर्जनापूर्वी गणेश बाप्पाची घोड्याच्या रथावरून नेरळ पोलीस ठाणे ते गणेश घाट या विसर्जन स्थळी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी उत्सवात अंगावर पांढरा पिवळा पोशाख, पुरुषांच्या डोक्यावर पांढरी गांधी टोपी, महिलांनी देखील पारंपरिक वेशभूषा परिधान करून नाचत अनोख्या पद्धतीनं लाडक्या गणरायाला निरोप दिला. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे हे देखील आपल्या पोलीस सवंगड्यांसोबत एकरूप झाले होते. एकीकडे फुलांची आणि गुलालाची उधळण करत पोलीस कर्मचारी यांनी अधिकारी ढवळे यांना खांद्यावर उचलत डीजेच्या आवाजावर थिरकत होते. नेरळकर देखील या मिरवणुकीत सहभागी होत पोलिसांच्या आनंदात एकरूप झाल्याचं चित्र होतं. रस्त्याच्या कडेला उभं राहून स्थानिक रहिवाशांनी गणरायाचं दर्शन घेतलं.
गणेश विसर्जन घाट येथे नेरळ ग्रामपंचायत सरपंच ग्रामसेवक अरुण कारले तर कर्मचारी मंगेश इरमाळे, चंद्रकांत राठोड यांच्यासह नेरळ शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित राहून आलेल्या गणरायाच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करत दर्शन घेत होते. वाजत गाजत निघालेल्या या लाडक्या गणरायाचे रात्री दहा वाजण्याच्या सुमारास वेळेत पूजा आरती करत मनोभावे निरोप देण्यात आला. यावेळी स्नेहभोजनाचंही आयोजन नेरळ पोलीस ठाण्याच्या परिसरात करण्यात आलं होतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.